श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. कुलदेवी, सर्व देवी देवतांची आपण सेवा करतोय, आपल्या गुरूंची सुद्धा आपण सेवा करतोय, पण आपल्या कुळाचं रक्षण करणारी पिढ्यान पिढ्या आपल्या कुळामध्ये, म्हणजे तुमचं जे आडनाव आहे, तुमचा जो घराणा आहे, त्या घरामध्ये पिढ्यान पिढ्या ज्या देवीची, ज्या दैवताची पूजा केली जाते, ज्यांना पूजलं जातं, त्यांचाच तुम्ही मान सन्मान करत नसाल तर आपले गुरु असतील किंवा इतर देवी देवता असतील ते तरी तुमची जी सेवा आहे ती कशी स्वीकार करतील याचा विचार आपण करायला हवा. म्हणजे आपल्या आईवडिलांना आपण वाऱ्यावर सोडून दिलेला आहे आणि इतर मावश्या, आत्या, काका यांची आपण जर सेवा करत असू तर त्यांची कृपा जी आहे ती आपल्याला कशी प्राप्त होईल. आपल्या आई वडिलांना योग्य ती जागा, त्यांचा योग्य तो मान सन्मान आपण केला आणि त्याबरोबर जर आपण मावश्या, काका, आत्या यांची सेवा केली तर त्यांची कृपा आणि त्याचबरोबर आपल्या आईवडिलांची कृपा आपल्याला ही किती भरभरून प्राप्त होईल. हे अतिशय साधं सोपं बघा एवढं गणित आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना तर त्यांची कुलदेवी आणि त्यांचं कुलदैवत काय आहे हे सुद्धा माहीत नाही. मग आपण त्यांची सेवा, त्यांचा मान सन्मान कसा करणार? आपली कुलदेवी कशी माहीत करून घ्यावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही माहीत करून घेऊ शकता. अगदी त्याच्यावर म्हणजे कमेंट सुद्धा आलेले आहेत की त्या उपायाने त्यांना त्यांची कुलदेवी जी आहे ती माहीत झालेली आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने, खूप काही अवघड सुद्धा नाहीये. तर तुमची जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीचा किंवा त्या कुलदैवताचा मान सन्मान कसा करावा, कधी करावा, साहित्य काय लागतं, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. आपण सगळीकडे हे ऐकतो की हा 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 हे वस्तू घ्यायची, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट राहून जाते ती म्हणजे परडी भरणं. जेव्हाही कधी तुम्ही कुलदेवीचा मान सन्मान करता त्यावेळेला तिथे परडी भरणं जी आहे त्या स्थानावर परड्या असतात बघा, परडी भरणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आणि मान सन्मानातीलच एक गोष्ट असते. आपण जाताना बाकीच्या सगळ्या वस्तू घेतो, मला ट्रेनमध्ये हे खायला घ्यायचं आहे, गाडीमध्ये ते घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, पण आपण घरातून परडी भरण्यासाठी तेल असेल, पीठ असेल, हळदी कुंकाचा करंडा असेल, हे घेतो का? तर नाही, ह्या गोष्टी विसरून जातो आणि बाकी सगळं करतो. तिथलेच आपण पेढे वगैरे घ्यायचे, हार फुलं घ्यायचे, तिथे व्हायचं, झाला मान सन्मान. तर असं नाहीये, याने मग आपल्याला त्याचा काहीच लाभ होत नाही. आणि ज्या वेळेला कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर राहत नाही किंवा कुलदेवीचा कोप होतो तर त्यावेळेला आपल्या घरामध्ये मंगल कार्य होत नाही, मुलाबाळांचे लग्न होत नाहीत, संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येतो, गर्भ राहिला तर तो टिकत नाही, सतत गर्भपात होतो, स्वतःचं घर होण्यास प्रॉब्लेम येतो, घरामध्ये आजारपण राहतो, तुमच्या मुलाला, तुमच्या मिस्टरांना नोकरी असेल तर नोकरी टिकत नाही, सतत बदलावी लागणं किंवा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये सतत तोटा होणं, आर्थिक नुकसान होणं, असे जे प्रॉब्लेम आहेत ज्या वेळेला आपल्याकडून कुलदेवीची सेवा वगैरे होत नाही त्यावेळेला होत असतात. त्यामुळे कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो वर्षातून एक वेळा करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
वर्षातून 2 वेळा केला तर खूप उत्तम, पण ते शक्य नसेल तर वर्षातून 1 वेळा तरी आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि तो कुळदेवीच्या मूळ पीठावर जाऊन कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो आपल्याला करायचा असतो. तर जाताना आपल्या घरातून पीठ, तेल, हळदी कुंकूचा करंडा हे आवर्जून आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर कुळदेवीच्या मान सन्मानासाठी जे आहे ती आपल्याला नऊवारी साडी घ्यायची आहे. देवीला कधीही नऊवारी साडी घ्यायला जे आहे ते प्रथम प्राधान्य द्या. बरेच जण तर काय करतात, कुठून तरी आलेली कोणीतरी केलेली आहेराला घरातील जी साडी आहे जी स्वतः वापरणार नाहीयेत की चला ही चांगली नाही साडी, आपल्याला ही काही कोणाला द्यायला बरी वाटणार नाही आणि स्वतः घरात कुणी घालणार नाही, ही साडी घ्या देवीसाठी, अशी घेतात. मग तुम्ही देवाला देण्यासाठी असं करताय, मग देव तुम्हाला भरभरून कसं देईल, तुमची कुलदेवी तुम्हाला भरभरून कसं देईल? वर्षातून एकच वेळा करताय ना, तर कुलदेवीला चांगली साडी घ्या. असं नाही की खूप महागाडी घ्या अशी घ्या, पण जी कोणती घेताय आपल्या म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसार, तर त्याच्यानुसार ती योग्य आणि चांगली या पद्धतीने घ्यायची आहे. आणि प्रथम प्राधान्य नऊवारी साडी घ्यायला द्यायचं आहे. जसं की लाल हिरवा कलर असेल तर खूप उत्तम आहे. जे शुभ आपण लाल पिवळा हिरवा जे म्हणतो कलर, सौभाग्याचे जे कलर, तर हे कलरची साडी जी आहे ती नऊवारी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यातली त्यात ती जर रेशीम असेल तर अतिशय उत्तम आहे, कारण रेशीमचा जो धागा असतो त्याच्यामध्ये देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात त्या सामावून घेण्याची शक्ती जी असते ती जास्त असते. त्याच्यामुळे रेशीमची साडी असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर किमान नऊवारी, आणि नऊवारी नसेलच तर कोणतीही सहावारी पण ती विकत आणलेली आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर खण घ्यायचा आहे, त्याच्यानंतर श्रीफळ घ्यायचं आहे. श्रीफळ, हिरव्या बांगड्या, लिपस्टिक, टिकल्या वगैरे या ज्या सगळ्या आपल्याला जिथे पूजा साहित्याचं दुकान असतं तिथे सगळं एकत्र मिळून जातं, किंवा आपण वेगळ्या सुद्धा या ज्या गोष्टी आहेत त्या घेऊ शकतो. त्याचबरोबर 5 प्रकारची फळं आपल्याला घ्यायची आहेत. 5 प्रकारची नसतील तर कोणतेही समजा एक प्रकारचं फळ तुम्ही 5 ठेवले तरीही चालेल, काही हरकत नाही. या सामानावर कमीत कमी 11 रुपये तरी आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ठेवल्याशिवाय मान सन्मान जो आहे तो कुलदेवीचा अपूर्ण आहे, त्याच्यामुळे कमीत कमी 11 रुपये तरी ते ठेवायचं आहे. पानाचा विडा ठेवायचा आहे. तांबुलाशिवाय कुलदेवीचा मान सन्मान हा अपूर्ण आहे, कुलदेवी स्वीकारत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे तांबूल हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो जर आपण स्वतः पानाचा विडा आपल्या हाताने लावला आणि तो कुलदेवीच्या मान सन्मान करताना त्यामध्ये ठेवला तो खूप उत्तम असं म्हटलं जातं. ज्या वेळेला आपण तो लावतो त्यावेळेला आपल्या ज्या आपण म्हणतो की जे आपलं दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलत असतं. जेव्हा स्वतःच्या हाताने आपल्या कुलदेवीसाठी गुरूंसाठी आपण काही करत असतो त्यावेळेला हा एक भाव आहे. तर या पद्धतीने तांबूल पानाचा विडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर गजरा किंवा वेणी ही सुद्धा आवर्जून आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची आहे. आणि ओटीचं जे साहित्य असतं जसं की तांदूळ असतील, हळकुंड असेल, खोबरं असेल, जे बदाम असतील, हे जे सगळं ओटीचं जे साहित्य आहे ते साहित्य सुद्धा आपल्याला हे आपल्या घरातून या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि हे सगळं घेऊन त्याचबरोबर परडी भरण्याचं सामान आणि कुलदेवीसाठी बघा प्रत्येकाच्या कुलदेवीचा काहीतरी आवडता एखादा नैवेद्य असतो किंवा एखादा पदार्थ असतो. तर आता पुरणपोळी वगैरे हा तो स्वयंपाक काही आपण घरून बनवू शकत नाही, पण काही लाडू असतील किंवा कडकण्या असतील तर काहीतरी आपण आपल्या घरून बनवून जे आहे ते कुलदेवीसाठी तिथे आवर्जून घेऊन जायचं आहे. तर हे घेऊन आपल्याला तिथे मूळ पीठावर जायचं आहे आणि तिथे जाऊन सगळं अगदी व्यवस्थितरित्या जे आहे हे कुलदेवीला अर्पण करायचं आहे, कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ज्या काही परड्या आहेत तिथे त्या परड्या आपल्याला व्यवस्थित भरायच्या आहेत. जे परडी घेऊन बसलेल्या मावशी असतात त्यांना हळदी कुंकू लावणं, त्या परडीला हळदी कुंकू लावणं, त्याच्यामध्ये ते पीठ तेल सर्व टाकणं, त्याला नमस्कार करणं, आपल्या मुलांनी सगळ्यांनी त्या परडीला नमस्कार करणं, हे अगदी व्यवस्थितरित्या त्या परडीमध्ये काही दक्षिणा हे करणं, तर हे सगळं व्यवस्थित करायचं आहे. आणि तिथे मूळ पीठावर बरेचसे बघा गुरुजी वगैरे असतात की जे अगदी स्वयंपाक आपण त्यांना काहीतरी पैसे द्यायचे आणि ते तिथे कुलदेवीसाठी स्पेशली स्वयंपाक बनवून देतात पूर्णावरणाचा. तर त्या पद्धतीने तिथे पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवून घेऊन आपण तिथे पाची पक्वान्नाचा जो असेल कुलदेवीला नैवेद्य दाखवणे, या पद्धतीची तिथे जाऊन सेवा करायची आणि आपल्या कुलदेवीचा मान सन्मान या पद्धतीने जो आहे तो वर्षातून एक वेळा तरी आपल्याला आवर्जून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.